नमस्कार महाराष्ट्र. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयानंतर ठाकरे गट आक्रमक, कळमनुरीत जोडे मारो आंदोलन. शिवसेना हा पक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा असल्याचा निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिल्यानंतर ठाकरे गट आक्रमक झाला आहे. आज कळमनुरी येथील उपविभागीय कार्यालयासमोर ठाकरे गटाच्या वतीने विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाच्या विरोधात त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी शिवसैनिकांनी राज्य शासन व विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात व उद्धव ठाकरे यांच्या समर्थनात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी माननीय आमदार डॉक्टर संतोष टारफे, शिवसेना हिंगोली जिल्हा सहसंपर्क प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, सहसंपर्क संघटक ॲडव्होकेट रवी शिंदे, जिल्हा उपसंघटक सोपान पाटील बोंढारे, तालुका प्रमुख सखाराम ओबाळे, सभापती मारुतराव खांडेकर, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक नागोराव करंडे, साहेबराव पाटील, शहर प्रमुख संतोष सारडा, उपतालुका प्रमुख रुपेश वडगावकर, चांदू भिसे, माननीय नगरसेवक नंदुभाऊ तोष्णीवाल, दादाराव डोरे, राजू संगेकर, बाळू पारवे, माननीय सभापती अशोक बेले, अमोल काळे, सर्कल प्रमुख बाबूराव सुकळकर, नारायण काशीद, किशन हमादे, आखाडा बाळापूर शहर प्रमुख सचिन पाटील बोंढारे, रुपेश देशमुख, शिवा अल्पसंख्याक सेना जिल्हा उपप्रमुख गुफरान कुरेशी, संतोष बाबुळकर, यशवंतदादा पंडित, शेख सद्दाम, शेख जहीर, इम्रान पठाण, नागोराव खुडे यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. N मराठी न्यूज करिता कळमनुरी तालुका प्रतिनिधी आनंदकुमार पंडित.
भवानी उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे या गद्दार नार्व्याचं करायचं काय? नार्व्याचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
काल तुम्ही बघितलं असेल, कालचा हा महाराष्ट्राच्या इतिहासामधला काळा दिवस या महाराष्ट्राच्या जनतेसाठी आहे, ते सांगायला काही गैर नाही. कारण की ज्या पद्धतीनं तुमच्या माझ्यासाठी राहुल नार्वेकर अध्यक्षांनी ज्या पद्धतीनं या अपात्र शिवसेनेला ठरवलं, हे खरं पाहिलं तर कुठंतरी चुकीचं काम त्याने केलं. ज्याचा पक्षच नाही, जो पक्ष प्रमुख नाही, तो कसा तुमच्या माझ्यासाठी ते कसे पात्र होऊ शकतात, ते खरं पाहिलं तर विचार करायची वेळ आहे. आणि सर्व जनतेला हा हे माहीत आहे की यानं खोके घेऊन हे काम केलेलं आहे. त्याच्या अगोदर त्यानं मुख्यमंत्र्याला भेटून कोणत्या एका खोलीमध्ये बसून त्यानं वर्षावर जाऊन यांचं तुमच्या सगळी फिक्सिंग केली आणि हा निकाल शिवसेनेच्या विरोधामध्ये गेला. तरी पण येणाऱ्या काळामध्ये यांच्यामध्ये ताकद, यांच्यामध्ये दम असेल तर यांनी आत्ताही या सर्व गद्दारांनी राजीनामा द्यावा आणि निवडणुकीला समोर राहावं. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या माझ्यासाठी ही जनता चारी मुंड्या यांना चीत केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की आहे.
कालचा विधानसभा अध्यक्षांनी जो निर्णय दिला, खरं म्हणलं तर तो लोकशाहीला काळीमा फासणारा निर्णय आहे. सुप्रीम कोर्टानं जो आदेश दिला त्यामध्ये त्यांनी स्पष्ट नमूद केले की भरत गोगावले यांचा व्हीप लागू होत नाही आणि त्यांची नेमणूक ही अवैध आहे. परंतु या विधानसभा अध्यक्षांनी सुप्रीम कोर्टाच्या वरी जाऊन त्यांना वैध केलं आणि जो सुनील प्रभू आहे त्यांचा व्हीप त्यांनी रद्दपात्र ठरवला. याच्यावरून असं दिसते की त्यांनी जे वाचन केलं, तो निकालाचं वाचन केलं, ते स्क्रिप्ट कुठून तरी वरच्या दिल्लीहून लिहून आलं होतं आणि म्हणून अशा या जो अध्यक्ष यांनी जो जो निर्णय दिला त्या निर्णय तर आम्हाला मान्य नाही. आम्ही तर जनतेच्या दरबारामध्ये जाणारच आहोत, परंतु येणाऱ्या काळामध्ये जनता याला धडा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. कारण लोकांमध्ये जो म्हणजे जो त्याच्याबद्दल जो निर्णय झाला त्याच्याबद्दल लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात राग आहे. खरं म्हणलं तर त्यांच्याकडून कोणत्या न्यायाची अपेक्षा नव्हती, परंतु त्यांच्या सतत विवेक बुद्धीला त्यांनी जागरून हा निर्णय देणं अपेक्षित होतं. निर्णय खरा म्हणलं तर अपात्रतेचा होता, परंतु शिंदे गटाचे अपात्र केले नाही आणि ठाकरे गटाचे अपात्र केले नाही. याचा अर्थ असा होता की ज्याच्यासाठी त्याला नेमणूक केली होती त्यांनी तोच मुद्दा विसरला असं दिसतंय त्याच्यात.
काल जो शिवसेनेच्या विरोधात जो निर्णय दिलेला आहे तो खरं पाहिलं तर एक काळीमा फासणारा निर्णय आहे. तरी आम्ही शिवसैनिक शांततेच्या मार्गाने कुठलीही आपल्या राज्यामध्ये उग्र भूमिका न घेता शांततेनं आज आमच्या हिंगोली जिल्ह्याच्या तहसील उपविभागीय कार्यालय यांच्याकडे येऊन एक आम्ही निवेदन दिलेलं आहे. कारण कालचा निर्णय असा ठरलेला आहे की सरळ सरळ लोकशाहीचा कुठेतरी गळा घोसल्यासारखा निर्णय आहे कालचा. हा निर्णय आम्हा शिवसैनिकांना कदापि मान्य नाही आणि जे नार्वेकर साहेबांनी जो निर्णय दिलेला आहे हा निर्णय त्यांच्या स्वतःचा मनाचा नाही, त्यांच्यावर दबाव त्यांच्या पक्षाचा म्हणा किंवा त्यांच्या दिल्ली दरबाराचा म्हणा तो त्यांच्या पुढे आलेला आहे. तो त्यांनी फक्त वाचून दाखवला. हा निर्णय त्यांचा नव्हता, हे वरचा आदेश होता. फक्त आपल्या देशाला आणि आपल्या महाराष्ट्राला एक गुलामगिरीमध्ये कसं घालायचं आहे या उद्देशानं तो कालचा निर्णय झालेला आहे. अख्ख्या महाराष्ट्राला, अख्ख्या जगाला माहित आहे की शिवसेना कोणाची आहे आणि हे कालचे जे गद्दार जे आमदार होते त्यांना गद्दार ठरवायचा दिवस होता, पण यांनी तसं न ठरवता आपल्या पक्षाचा आदेश हुकुमशाही कशी वाढवायची त्या उद्देशानं हा निर्णय.